Aryan यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर आजचा व्लॉगचा दिवस आहे चौथा आणि आता आम- आज आहे नागपंचमी. तर या बघा, आत इकडे इलं होते मी मोबाईल चार्जिंग का लावूक, तर खाली लाईट नव्हती आणि इकडे लाईट होती. आता इकडची पण गेली, पण आता घराकडे जाणार आहे. तर आता बघूया आज नागपंचमी कशी साजरी करता होती. तर आता प्रिन्सो पण इकडे आहे बघा, याचा पण यूट्यूब चॅनल आहे लाडका प्रिन्स म्हणून. तर जाऊया आता घराकडे. चला तर आजचा दिवस पूर्ण बघा. वरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मंडळी आज बघा वातावरण एकदम जबरदस्त झालं या. तर आता मी चाललो आहे वरती फुलं आणूसाठी, नागोबा पूजूसाठी. तर जाऊया आणि हाणूया फुला. तर इकडं तर काय नाही फुलांचा. इकडे हे बघा बारीक बारीक घट, ही पण काढूया, घेऊन जाऊया ह्या फुलाक. आणि थोडीशी तिकडे वरती भेटतील. हे बघा इकडे खालती मस्तच वाटतं एकदम भारी हिरवागार.
आता आम्ही त्याला सोनता घालू.
सोनतळ सोनतळ काढ. चला हर्षाने ही फुला काढून घेतला ना. तर मंडळी ही बघा एवढी फुलं आत काढलेली, तिकडे भेटली थोडीशी आणि हा इकडे एक भेटला. आता बघूया या साईडला. तर मंडळी औषध मारलेला आहे ना याचा, त्याच्यामुळे इकडे जास्त फुलं नाही आहेत. तर आता इकडे काय वरती जाऊन उपयोग नाही, कारण का पूर्ण त्या वाटेक औषध मारलेला. तर इकडे जाऊन बघून येऊया, गावात खूप वाढला इकडे. तर इकडे कदाचित भेटतील. तर बघा इकडे दिसतातच पुढे, तर जाऊन बघूया. बघा त्या साईड अशा प्रकारे असतात फुलं. बघा फुलं वगैरे काढताय हर्ष. तर म्हणजे आज काय जास्त फुलं लागणार नाही आहेत, थोडीफार बस झाली. तर आज जास्त फुलांची काय गरज नाही, गणपतीत वगैरे भरपूर लागतात फुले रो बांधूक. तर गणपतीत बघा नक्कीच व्लॉग. तर मी पण काढते थोडीफार. तर ज्या असं मस्त मस्त दिसणारी काढते. काढून झालेली आहेत आणि आता आम्ही चाललो घराकडे. चला घरात जाऊया. पाट्यावरती कसं दिसतंय तो सांगा कमेंट करून नक्कीच. घराकडेच बनवलेलो आहे नागोबा आणि अशा प्रकार. आणि या केळीच आपल्या ह्याचा पान आहे आळवाचा, आणि त्याच्यावर असा ठेवलेला आहे हे बघा. आणि आपल्या देवपूजा चालू आहे.
मग अशी आणलेली फुलं. आता डायरेक्ट पूजा करताना दाखवते.
पूजा करून झालेली आहे बघा.
तर मंडळी नागोबाची पूजा वगैरे करून झालेली आहे. हे फूल ठेवलेलं आहे वरती. त्याच्यानंतर हे बारके बारके लेफ्ट साईडचे फुलं दाखवते. आज मी जेवण काय काय केला होता. तर या बघा अशा प्रकारे आहे चवळीची डाळ, चवळीची भाजी, इकडे पाणी ठेवलेलं आहे मोदकांसाठी. आणि ह्या अशा प्रकारे आहेत मोदक नाही ते नेवरे असे म्हणतात, करंज नेवऱ्या म्हणतात, करंजे टाईप असतात ते दिसतात, पण यांका उकडायचे.
करंज ह्या नेवऱ्या.
हे मोदकाच्या आतमध्ये असतात त्या चूर खोबऱ्याचं सारण आणि पीठ.
सारण.
आणि माझी मम्मी बनवताय मोदक.
गोडी डाळ दाखव.
मोदक म्हणजे करंजे.
ही बघा, ही बघा.
गोडी डाळ दाखवते ना, थांब.
गरम
ही आहे गोडी डाळ,
भात,
भात. तर काही यावाला पान आहे, ह्याचा हळदीचा ही पानं टाकायची खालती आणि मग त्याच्यानंतर त्याका लावायचा आणि मग ते ठेवायचं याच्यावरती. मग उकड उकड आलो की ते तयार होणार खाऊसाठी. तर मंडळी हे बघा हर्षान नैवेद्य आणला ना नागोबाग दाखवूक.
पाणी आणते सोडून
तर अशा प्रकारचा नैवेद्य आहे.
सोडू द्या.
पाणी सोडा, नागोबाग पाणी सोडून झालं. जेवूक सुरुवात केला वा हर्षो जेवताय खा.
तेल सांडला नाही.
रात्रीची भाजी संपली.
रात्रीची भाजी आम्ही खाऊन टाकला जबरदस्ती.
तर बघा अशा प्रकारे.
तुमका हवी होती.
आणि इकडे मी माझं ताट पानावरती जेवताय हर्षो.
ती ह्याची पण होती ना ते.
हे बघा अशा प्रकारे.
गवारची.
मंडळी आता झाली आहे संध्याकाळ आणि नागोबा पोचूची वेळ झाली आहे. तर आता मी नागोबा पोचवणार आहोत नेऊन. तर बघा आता कसं नेऊन पोचवतो. त्याच्यानंतरला मगच नागोबा नेऊन भातच सोडणार. आता हर्षान नागोबा बाहेर आणला ना, घंटी वाजव. तर मंडळी आता नागोबा नेऊन सोडणार वरती. मंडळी नागोबा आता नेता हो तिकडे सोडू वरती, लांब नेऊन सोडू त्याचा.
काय?
तर मंडळी आता हिला इकडे वरती ठेवून जाता. इकडे दाखव नागोबा. हा बघा तर मंडळी आता नागोबा आमचो भातात सोडून झालेलो. तर आता मी भातातच सोडत आहोत, काय काय जण आळवात वगैरे सोडतात. चल पड. अरे रे. तर मंडळी अशी असता कोकणातील नागपंचमी. आणि आणि आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघल्यास त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि आपल्या व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा कसं वाटलं व्हिडिओ. चला तर आता व्हिडिओ इकडेच एंड करूया. चला बाय.